नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 23 एप्रिल मंगळवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. उन्हाळी सुट्ट्या सुरू होताच बाहेरगावी जाणाऱ्या प्रवाशांची ST स्थानकावर मोठी गर्दी उसळते. त्यामुळे प्रवाशांची वाढती संख्या लक्षात घेता पुणे विभाग नियंत्रण कार्यालयाकडून प्रत्येक स्थानकातून जादा बस सोडण्याचे नियोजन केले जाते. त्यानुसार यंदा पहिल्या टप्प्यात 63 जादा गाड्या सोडण्याचे नियोजन करण्यात आले आहे. वाढत्या गर्दीनुसार बस संख्या वाढविण्यात येणार असल्याचे ST प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. उन्हामुळे राज्य सरकारने सर्व शाळांनी विद्यार्थ्यांसाठी निर्देश जारी केले आहेत. उष्णतेमुळे अनेक समस्या वाढू लागल्यामुळे विद्यार्थ्यांसाठी निर्णय घेतले आहे. विद्यार्थ्यांच्या शाळा दुपारच्या सत्रात असतात. यावेळी उन्हाचा तडाखा मोठ्या प्रमाणात वाढत असतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत उपस्थित राहण्यास सवलत देण्यात येणार आहे, असे निर्देश राज्य सरकारकडून देण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरणाने आरोग्य विमा काढण्यासाठी लागू असलेली 65 या वयोमर्यादेची अट काढून टाकली आहे. त्यामुळे या सुविधेपासून वंचित असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. 1 एप्रिलपासून सुधारित नियम लागू केले आहेत. अवाजवी उपचार खर्चातून लोकांची सुटका व्हावी, त्यांना आरोग्य सुरक्षा मिळावी यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना कोरडा शिधा वाटप करण्यात येणार आहे. योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थी वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी लागणार आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना शाळांमधून शिजवलेला विविध प्रकारचा पोषण आहार देण्यात येतो. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सकाळच्या वाहतूक कोंडीत शाळांच्या बसगाड्या चालविणे अवघड असल्याचे सांगत स्कूल बस चालकांकडून 5वीपर्यंतचे वर्ग 9 नंतर भरविण्याच्या निर्णयाला तीव्र विरोध करण्यात येत आहे. राज्य सरकारकडून सक्तीचे धोरण अवलंबल्यास आंदोलनाचा इशारा बसचालक संघटनेने दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आषाढी वारीची वारकरी आतुरतेने वाट पाहत असतात. यंदाच्या वारीसाठी जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी आनंदाची बातमी असून यंदाच्या आषाढी सोहळ्यासाठी संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा 29 जूनला पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. 17 जुलैला आषाढी एकादशीचा सोहळा साजरा होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ हे देशातील सर्वात व्यस्त विमानतळांपैकी एक आहे. या विमानतळावरून दररोज शेकडो विमाने उड्डाण करत असतात. तसेच हजारो प्रवासी मुंबईत येतात किंवा जातात. अशातच आता मुंबई विमानतळाच्या दोन्ही धावपट्टी 9 मे रोजी बंद राहणार आहेत.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. इयत्ता 10वी आणि 12वीमध्ये नापास होणाऱ्या विद्यार्थ्यांना शाळा यापुढे दूर करू शकणार नाही. तसेच ते नियमित विद्यार्थी म्हणून प्रवेश नाकारू शकणार नाहीत. 10वी आणि 12वीमध्ये नापास झालेल्या विद्यार्थ्यांचे शिक्षण सुरू ठेवण्यासाठी शिक्षण मंत्रालयाने पुढाकार घेतला आहे. या अंतर्गत शाळा त्यांची नियमित विद्यार्थी म्हणून नोंद करतील आणि त्यासाठी नियमित वर्गही आयोजित करतील. त्यांना दिलेल्या प्रमाणपत्रात ते नापास किंवा माजी विद्यार्थी असल्याचा कुठेही उल्लेख नसेल.